महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर आल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते आणि इथे सर्व सरकारने इथे तीन ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, ज्यांनी आतापर्यंत ekyc केली नाही त्यांच्यासाठी, आणि ज्या बहिणी घटस्फोटित आहेत, ज्यांचे पती आणि वडील हयात नाही आहेत त्यांच्यासाठी, आणि ज्या बहिणी ekyc करत असताना लाभार्थी ज्या काही लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे म्हणजे चूक झाल्यामुळे पुन्हा ई के ekyc कशी करायची आहे असे सर्व पर्याय इथे सरकारने सांगितलेले आहे. तर इथे तुमचे तिघींपैकी तुम्ही कोणीही जरी असला तरी फक्त एकाच ठिकाणी तुम्हाला सर्वांनी इथे एकाच ठिकाणी क्लिक करायचं आहे. कुठे? येथे क्लिक करा. येथे क्लिक करा म्हटल्यानंतर आपण सर्वात आधी इथे आधार क्रमांक भरायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे अशा लाडक्या बहिणीने आपला आधार क्रमांक इथे भरायचा आहे आणि व्यवस्थित एकही चूक न करता सगळं शांततेने तुम्ही टाईप करा, शांततेने तुम्ही व्यवस्थित भरा, कारण की मला आतापर्यंत जवळजवळ चार ते पाच कमेंट आलेले आहेत आणि त्या कमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे की आमची पुन्हा चूक झाली आहे, आमची ekyc करताना पुन्हा चूक झाली आहे. आता दुसऱ्यांदा तुम्ही चूक करत आहात तर आता त्यासाठी मी माझे प्रयत्न सुरू आहे की आता त्याच्यावर काही उपाय आहे का, तर मी सगळीकडे प्रयत्न करते, विचारपूस करते, कारण की मला आतापर्यंत चार ते पाच कमेंट येऊन गेलेले आहेत की मॅडम आमची पुन्हा दुसऱ्यांदा ekyc करताना चूक झालेली आहे. तर बघत आहे मी तुमच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे की आता तुमची दुसऱ्यांदा चूक झाली तर ती पुन्हा एडिट करता येणार का, त्याच्यावर काही उपाय आहे का, यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे आणि यासाठी मी उपाय शोधत आहे. सर्व ठिकाणी मी विचारपूस करत आहे. तर काळजी करू नका, ज्यांची पुन्हा दुसऱ्यांदा चूक झाली आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर आता बघा लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने आता तुम्हाला इथे आधार क्रमांक तुमचा भरायचा आहे. आपण इथे आधार क्रमांक टाकून घेऊयात. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे मग नंतर खाली येणार कॅप्चा, तुम्हाला इथे मग कॅप्चा भरायचा आहे. बघा इथे कॅप्चा दिलेला आहे. आपण कॅप्चा काय करूया, आपण रिफ्रेश करूया, कारण त्याला वेळ झालेला आहे, मी बोलत होती तुमच्याशी म्हणून, त्याच्यामुळे इथे आपण रिफ्रेश करूया. रिफ्रेश केल्यानंतर पुन्हा आपल्याला आता नवीन कॅप्चा आलेला आहे चौऱ्याण्णव बासष्ट झिरो सात.
चौऱ्याण्णव बासष्ट झिरो सात. ओके, त्याच्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर इथे मी सहमत आहे इथे तुम्हाला पहिल्या ह्याच्यात इथे तुम्हाला टच करायचं आहे आणि मग नंतर म्हणायचं आहे तुम्हाला ओ टी पी पाठवावर टच करायचं आहे. आता इथे तुम्हाला ओ टी पी येणार आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्ही इथे ओ टी पी टाकायचा आहे. सहा आकडी ओ टी पी, हे बघा ओ टी पी आलेला आहे ब्याऐंशी त्र्याण्णव शून्य चार, ब्याऐंशी त्र्याण्णव शून्य चार. आता जो मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरताना दिलेला आहे, जो मोबाईल नंबर तुमचा आधारला लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर हा ओ टी पी येतो सहा आकडी. हा ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करा याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण आज बघणार आहोत अविवाहित ज्या महिला आहेत त्यांनी आता जी नवीन ई के वाय सी वेबसाईट आलेली आहे त्यावर ई के वाय सी कशी करायची. तर आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे अविवाहित महिलांनी ई के वाय सी कशी करायची. तर आता इथे काय आलेलं आहे बघा, ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनुक्रमांक एक, विवाहित व अविवाहित. आता ज्या ज्या बहिणी विवाहित आहे त्यांच्यासाठी मी कालच व्हिडिओ अपलोड केला आहे की विवाहित महिलांनी ई के वाय सी कशी करायची आहे. आणि आता आपण आज बघत आहोत अविवाहित. तर मी अविवाहितवर टच केलं. तर आता अविवाहित म्हटल्यानंतर आता कदाचित काही बहिणी कुवाऱ्या म्हणजे काही मुली कुवाऱ्या पण असू शकतात की ज्यांचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नाही आहे, किंवा काही बहिणींचे अविवाहित म्हणजे आता काही काही घटस्फोटित पण म्हणू शकतात, तर त्या अविवाहित धरतील. पण तसं इथे आहे का? नाही. इथे काय म्हटलेलं आहे बघा, अविवाहितवर टच केल्यानंतर हे दोन ऑप्शन आलेले आहे, वडील हयात आहे, वडिलांचे निधन झाले आहे. आता इथे तुम्हाला तुमचं ज्याप्रमाणे तुम्हाला इथे असेल, ज्यांचे वडील हयात आहे त्यांनी वडील हयात आहे वर टच करायचं, ज्यांचे वडील हयात नाही आहेत त्यांनी वडिलांचे निधन झाले असं त्याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे. आता समजा इथे आपण टच केलं वडील हयात आहे, हं? इथे मी वडील हयात आहे वर टच करते. मग वडील हयात आहे म्हटल्यानंतर इथे काय आलं, वडिलांचा आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. वडिलांचा आधार क्रमांक इथे टाकल्यानंतर मग तुम्हाला इथे खाली ओ टी पी आलेला आहे, आपलं सॉरी इथे खाली तुम्हाला बॉक्समध्ये कॅप्चा भरायचा आहे, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला हा कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे म्हणायचं आहे मी सहमत आहे. नंतर तुम्हाला मी सहमत आहे वर म्हटल्यानंतर खाली ओ टी पी पाठवावर जायचं आहे, ओ टी पी पाठवावर टच करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचे व तुमच्या वडिलांच्या आधार नंबर दिल्यानंतर तुमच्या वडिलांच्या मोबाईल नंबरवर हा सेकंड ओ टी पी येणार.
तुम्ही सगळ्यांनी लक्ष देऊन बघा. हं, आपण काय केलेलं आहे, अविवाहित महिलांनी नवीन ई के वाय सी वेबसाईटमध्ये ekyc कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण अविवाहित हा पर्याय निवडला आणि नंतर काय सिलेक्ट केलं की वडील हयात आहे. आता ज्या बहिणी अविवाहित आहे आणि ज्यांचे वडील हयात आहे त्यांनी काय केलं करायचं आहे, इथे वडिलांचा आधार क्रमांक विचारला जातो. मग इथे तुम्ही वडिलांचा आधार क्रमांक भरा, नंतर कॅपचा कॅपचा नंबर भरा, नंतर मी सहमत आहे वर टच करा, नंतर ओ टी पी पाठवावर टच करा, नंतर तुम्हाला वडिलांच्या मोबाईलवर आधार तुमच्या क्रमांक वडिलांचा दिल्यामुळे तुमच्या वडिलांच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला हा सेकंड ओ टी पी येणार. मग तुम्ही हा सेकंड ओ टी पी तिथे टाकायचा आहे आणि मग नंतर सेकंड ओ टी पी टाकल्यानंतर मग तुम्हाला ओ टी पी येणार आणि मग तुम्ही तो ओ टी पी भरायचा आहे आणि मग त्याच्यानंतर जात प्रवर्ग येणार, बरोबर. जात आणि प्रवर्ग आल्यानंतर मग तुम्ही तुमचं जे काही असेल ओ बी सी वगैरे किंवा इतर मागासवर्गीय जे काय असेल ते तुम्ही त्याप्रमाणे तुमचं जात प्रवर्ग भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे दोन ऑप्शन येतात बघा, जे दोन ऑप्शन येतात, आता मागच्या जे ई के वाय सी वेबसाईट होती त्या वेबसाईटमध्ये आपण होय होय करायचं होतं, पण आत्ताच्या वेबसाईटमध्ये सरकारने बदल केलेला आहे. सरकार काय म्हणतंय की तुमच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी आहे, ते एक सरकारी कार्यरत आहे असं म्हटल्यानंतर तुम्हाला तिथे काय म्हणायचं आहे, पर्याय नाही म्हणायचं आहे. म्हणजे आमच्या घरात कोणीही सरकारी कर्मचारी नाही. दोन्ही पण पर्याय तुम्हाला नाही नाही म्हणून सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जर होय म्हटलं तर तुमच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आणि शांतपणे तुम्ही ekyc करा. प्रत्येक तुम्ही व्यवस्थित सगळं वाचून घ्या. इथे काय म्हटले बघा सरकारने, मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर इथे अशा पद्धतीने सरकारने सगळं तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला मी आज काय दाखवलं करून अविवाहित.
अविवाहित महिलांनी ekyc कशी करायची, बरोबर. तर सर्व लाडक्या बहिणी, आज आपण फक्त एवढे अपडेट पाहिलेले आहे. तुम्हाला मी सर्व नीट सांगितलेलं आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. आणि आज संध्याकाळी आठ वाजता मी तुमच्या सर्व कमेंट्स, ज्या लाडक्या बहिणींनी कमेंट्स केलेल्या आहेत काल, परवा, आज, असे तीन दिवसांचे सर्व तुमच्या प्रश्नांना, कमेंट्सला मी तुम्हाला सर्व उत्तरे देणार आहेत, सर्व पर्याय सांगणार आहे त्यावर आणि उपाय सांगणार आहे. तर आज रात्री आठ वाजता येणारा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की तुमच्या सगळ्या समस्यांवर मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी, आजच्या या वेबसाईटमध्ये मी तुम्हाला अविवाहित महिलांनी ekyc कशी करायची, ज्यांचे वडील हयात आहे अशा अविवाहित महिलांनी ekyc कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तर आता आपण उद्या बघूयात की अविवाहित महिला पण ज्यांचे वडील हयात नाही अशा बहिणींनी ekyc कशी करायची वेबसाईटवर, हे मी तुम्हाला उद्या त्याच्यावर व्हिडिओ नक्की घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व नीट आणि व्यवस्थित साध्या आणि सोप्या सरळ भाषेत सांगितलेलं आहे. हां ताई, तरीसुद्धा तुम्ही काही अडचण असली तर मला कमेंट करत राहा ताई.